नमस्कार, Damskitchenमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला खरंच असं वाटतं का की रोज रोज त्याच भाज्या खाऊन त्याच भाज्या करून एकतर भाज्यांची चव गेली आहे किंवा हाताची चव गेली आहे? खरंच असं काहीही झालेलं नाही आहे. एका नवीन पद्धतीनं मी तुम्हाला आज राजमाची उसळ कशी करायची ते सांगते. स्टेप बाय स्टेप अगदी सावकाश व्हिडिओ बघा आणि या स्टेप फॉलो करा, नक्की तुमची भाजी चमचमीतच होईल. एका भाजीच्या कुकरमध्ये जिरे, मिरे, बादलफूल, वेलची, लवंग आणि तमालपत्र अगदी दोन दोन घ्यायचं आणि ते तळामध्ये घालायचं. एक चिमूटभर कसुरी मेथी घालायची आणि रात्रभर भिजलेले राजमा घालायचे. जेवढे राजमा त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आणि छोट्या कुकरच्या दोन शिट्ट्या करून राजमा शिजवून घ्यायचा. एका बाजूला एक इंच चिरलेलं आलं, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण, एक चमचाभर धणे, हे सगळं साहित्य घ्यायचं. हे खोबरं जे आहे ना ते अगदी एक तुकडा आहे, तो तुकडा भाजून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये निम्मा टोमॅटो, धने, लसूण, कढीपत्ता आणि टोमॅटो हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. थोडासा चिरलेला लसूण पण बाजूला ठेवला आणि कांदा पण बाजूला ठेवला. कांदा वाटणामध्ये घातला नाही. आता हे आपलं वाटण तयार झालं. हे वाटण जे आहे ना ते चांगल्या तापलेल्या तेलामध्ये घालायचं, परतून घ्यायचं आणि त्यामध्येच थोड्याशा म्हणजे सात आठ लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या, अर्धा चिरून बाजूला ठेवलेला टोमॅटो आणि एक बारीक चिरलेला कांदा, हे सगळं मिश्रण घालायचं आणि छान परतवून घ्यायचं. अशी वाफ आली पाहिजे. इथंच मस्त असा फोडणीचा वास येतो. आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार लाल तिखट किंवा तुमचा जो रोजचा भाजीचा मसाला असेल ना तो, आणि सिक्रेट मसाला म्हणजे किचन किंग मसाला एक चमचाभर, हे दोन्ही एक एक चमचा घालून घ्यायचं आणि फोडणी झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा गार पाणी घालायचं, म्हणजे तवंग छान येतो. आणि हे शिजलेले राजमा जे आहेत त्याला आता आपल्या खड्या मसाल्याचा वास मस्त लागलाय. खडा मसाला बाजूला काढलात ना तरीही चालेल, कारण मुलं किंवा मोठे जेवताना ते बाजूलाच काढून ठेवतात. त्याचा अर्क उतरलेला आहे. अशा पद्धतीने शिजलेले राजमा कढईमध्ये घालायचे, पाणी घालायचं, मस्त उकळी काढायची आणि पोळी, भाकरी किंवा भाताबरोबर सर्व करायचे. तुमचा कुठलाही डबा परत येणार नाही. मस्त चमचमीत अशी राजमाची उसळ होईल. मग या गरम गरम चपातीबरोबर मस्त अशी उसळ सर्व करायची. व्हिडिओ कसा वाटला ना ते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, यामध्ये आणखीन काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तीही सांगा. या चॅनलवरच्या पहिल्याच चपातीच्या व्हिडिओला तुम्ही जो रिस्पॉन्स दिला ना तो बघूनच खूप छान वाटलं. कित्येकांच्या कमेंट्स आल्या की या पद्धतीनं केलेली चपाती मौसूद झाली, दोन दिवस छान टिकली, पहिल्यांदाच केली आणि फुगली पण, इतकं छान वाटलं. म्हणलं चला त्यासोबतच गरम गरम चपातीचा व्हिडिओसुद्धा थोडासा जोडूयात. आणि मग ही पोळी तुम्ही टिफिनमध्ये जर दिलीत ना तर दुपारपर्यंत अगदी छान मौसूद राहते आणि हा आपला डबासुद्धा परत येत नाही. तर अशी ही राजमाची उसळ नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.